हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. टायमिंग दुपारचे दोन वाजलेले आहेत. आजचा वार शुक्रवार आहे आणि माझं वैभवलक्ष्मीचा उपवास आहे. तर पूजा वगैरे आणखीन झालेलं नाही. कशा पद्धतीने मी वैभवलक्ष्मी मातेचं पूजन मांडणार आहे, शेअर करणार आहे, काही चुकामुकाही मी करत असते, तुम्ही सांगत असता, ते हे मी आज म्हणजे पूर्णपणे शेअर करणार आहे कशा पद्धतीने मी पूजा केलेली आहे. म्हणजे आज शुक्रवार वैभवलक्ष्मीचं व्रत मी धरत आहे, तिसरा शुक्रवार आहे आज, म्हणजे दोन पूजा झालेल्या आहेत पण उपवास चार झालेले आहेत. कुठली तरी अडीअडचण आपल्याला येते. तुम्ही विचारती होता की ताई प्रॉब्लेम आल्यानंतर तू कशी करते, म्हणजे तिथं तुझी सावली वगैरे पडते देवाऱ्यावरती, कारण आपलं किचन छोटं आहे आणि आपलं देवारा किचनमध्येच आहे. तर हो, हे एक आहे सगळ्यात मोठं प्रॉब्लेम, पण काहीच बघा पर्याय नाही ताईंनो, कारण आपल्याशिवाय काहीच पर्याय नाही. स्वयंपाक तर बनवावाच लागतो आपल्याला, तर आता काय करणार, नाविलाज आहे. तर असं इकडे मी भाजी बनवत आहे. सकाळी जे स्वयंपाक बनलेला आहे, वरण भात भाकरी हे बनलेले आहेत. आज सुकी भाजी मी बनवलेली नव्हती मॉर्निंगच्या वेळेस, तर आता बनवत आहे. म्हणजे यांना भाकरीसोबत सुकी भाजी लागते, भातासोबत वरण लागतं, सगळंच पाहिजे. नंतर प्रत्येकाने चटणी पण <laughs> लागत असते. तर असं इकडं मसूरची डाळ टाकून मी मेथीची भाजी बनवत आहे. मेथीची भाजी वगैरे मी अगोदरच निवडून ठेवते, म्हणून ज्यावेळेस आपल्याला बनवायचं त्यावेळेस मला जास्त टेन्शन येत नाही, फक्त भाज्या काढायच्या आणि बनवायला सुरुवात करायचं. तर इकडं दूध पण मी विरजू लावत आहे. काय झालं ना, काल मी खीर वगैरे बनवलेली होती, त्यामुळे दूध राहिलं नाही आणि दही पण विरजू लावायला नव्हतं, दूध ते बरोबरच झालेलं होतं. थोडंफार चहासाठी मी ठेवत असते, त्यामुळे दही संपलेलं होतं, म्हणून मी दुपारच्या वेळेतच दूध गरमच आहे, तर दूध थोडंसं कोमट असलं तर यामध्ये विरजू घालून ठेवायचं, झाकून ठेवायचं, अजिबात डिस्टर्ब करायचं नाही. सकाळपर्यंत दही छान असं घट्ट बनून तयार होतं. तुम्ही म्हणत असता की ते दही कसे बनवते ते शेअर कर, तर काही नाही, दूध गरम करायचं, म्हणजे हलकंसं कोमट करायचं, जास्ती कडक दूध करायचं नाही. त्यामध्ये चमच्याभर दही किंवा ताक टाकून ठेवा, झाकून ठेवा, त्याला घडी घडीला उघडून बघायचं नाही आपल्याला. एक वेळा झाकून ठेवलं की दुसऱ्या दिवशीच बघायचं, छान असं दही बनून तयार होतं. एकदम सोपी पद्धत आहे. तर इकडे भाजी कशा पद्धतीने बनवत आहे, तर कांदा उभा चिरून घेतला आणि पाच सहा पाकळ्या लसूण ठेचून घेतलं. नंतर हिरवी मिरचीचा ठेचा पण होता. या भाजीमध्ये हिरवी मिरची ठेच्याचा फ्लेवर खूप छान येतो, लाल मिरची पावडर टाकायची नाही आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं कढीपत्ता टाकला, परतून घेतलं. नंतर मी लसूण टाकलेला आहे, कांदा टाकलेला आहे. कांदा जास्ती गोल्डन ब्राऊन करायचा आणि हलका असा कच्चेपणा गेला की त्यामध्ये मी मसूरची डाळ टाकलेली वाटीभर आणि थोडा वेळ परतून घ्यायचा आहे, मस्त फ्लेवर येतो. नंतर मी मेथीची भाजी टाकली, परतून घेतलं. हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे चमच्यावर, थोडीशी होती सगळीच टाकलेली आहे. आता बघूया तिखट होतं की नाही, कारण मिरच्याही तितक्या तिखट नव्हत्या, तरी पण टाकलेलं आहे ती जितकं होतं तितकं. नंतर मी मिरची पावडर <laughs> मिरची पावडर टाकली नाही आहे, चवीपुरतं मीठ टाकलं, हळदी पावडर टाकली आणि शेंगदाण्याचा कूट टाकलेले चार चमचे, म्हणजे छान टेस्ट येतो. आणि पाणी टाकून मी शिजवून घेतलेलं आहे. बघू शकता जास्ती मऊ करायचं नाही आपल्याला डाळ, थोडंसं पाणी टाकलं मी वाटीवर आणि थोडीशी निब्बर निब्बर अशी डाळ असली पाहिजे तेव्हाच टेस्ट येतो भाजीला. तर मसुरीची जे मेथीची भाजी जी होती ती सुकी बनवलेली डाळ टाकून मी आता आलेली आहे बाहेर, कारण का मला मिरची, टोमॅटो, कोथिंबीर हे सगळं पाहिजे होतं आणि बाहेर आम्ही लावलेलं एकदम ताजं ताजं फ्रेश आहे हे. आणि याची चटणी बनवायची म्हणजे हिरव्या टमाट्याची चटणी खूप छान बनते, एकदम टेस्टी बनून तयार होते. तर आलेले बाहेर वातावरण बघू शकता खूप छान झालेलं आहे आणि आतमध्ये ना खूप थंडी वाजायला लागते दिवसाही मला. बाहेर उन्हाला आले ना असं वाटतं इथंच बसावं, आता आतमध्ये जाऊच नाही, खूप फ्रेशही वाटतं कारण किचनमध्येच राहतो आपण दिवसभर, त्यामुळे असं वाटत असावे. थोडा वेळ बाहेर आले ना इथंच बसावं वाटतं, एकतर बाहेर किंवा वरती गेले ना छतवरती तिथं पण गेलं तर असाच आहे प्रकार, खाली यायचं अजिबात मन होत नाही, एकदम फ्रेश छान वाटतं, वातावरण फ्रेश वाटतं. तर असो इकडं मी मिरच्या घेतलेल्या आहेत थोड्याफार, या मिरच्या दिसायला छोटे आहेत पण खूप तिखट आहेत, झणझणीत आहेत, तर थोड्याफार जास्तच घेतल्या. आणि हिरवे टोमॅटो बघू शकता खूप सारे झाड भरून लागलेले आहेत. तर यामध्ये थोडासा असा पिवळा झोक झालेले ते टोमॅटो मी घेतले, ते एकदम हिरवागार घ्यायचं नाही कारण त्याच्यामध्ये करवटपणा असतो. तर असे मी चार टोमॅटो आणि कोथिंबीर पण घेतलेली आहे. म्हणजे इथं बाबांनी थोडीशी धने टाकलेली होती, कोथिंबीर पण आलेली आहे, मेथीची भाजी पण आलेली आहे, छोटी छोटी आहे एकदम. तर आता मी चटणी बनवत आहे, म्हणजे मेथीची भाजी तर बनलेली आहे, थोडीफार चटणी पण बनवत आहे. तर चे टोमॅटो असे आहेत बघा, मला वाटते सरकारी टोमॅटो आहेत, म्हणजे जे गावरान टोमॅटो असतात ते एकदम गोल गोल असतात, पण हे थोडेसे असे आहेत एकदम निबरट आणि वेगळाच आकार होता त्याचा, म्हणजे वैशाली टोमॅटो जे येतात ना सरकारी तेच आहेत. तर असो जसे आहेत तसे मी आणलेले आहेत आणि धुवून घेतलेले, स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. आणि हिरव्या मिरच्या ज्या आहेत ना देठं काढून मी भाजून घेतलेले आहेत तेल टाकून थोडंसं. मिरच्या भाजून झाल्यानंतर कांदा, दोन कांदे मी बारीक कट करून घेतले, हे पण मी तव्यावरती भाजून घेतले थोडंसं तेल टाकून. आणि आता शेवटला आपल्याला टोमॅटो जे आहेत ना हिरवे टोमॅटो तेही आपल्याला भाजून घ्यायचे, तर बारीक कट करून घेतलेले अशा पद्धतीनं आणि थोडंसं तेल टाकून आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. टोमॅटो भाजलेत, गॅस बंद केलेला आहे आणि गरम तव्यावरच मी टोमॅटो ठेवलेले आहेत, थोडंफार वापलत राहतील तोपर्यंत चटणी बनवू. खूप छान चटणी बनवून तयार होते, नक्की बघा कधीतरी बनवा आणि बघा कशी लागते, खूप छान लागते. म्हणजे कधी ऑप्शन नसतं, काही भाजी नसते कधी, म्हणजे काहीतरी वेगळं जरी युनिक खावंसं वाटलं तर हे ठेचा नक्की बनवा, खूप छान लागते, आंबट तिखट छान टेस्ट येतो. तर अगोदर मी जिरं टाकलेलं आहे, छान वाटून घेतलं म्हणजे बारीक करून घेतल्यानंतर हिरवी मिरची टाकलेली आहे. हिरवी मिरची आणि चवीपुरतं मीठ टाकून आपल्याला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. हिरवी मिरची ना कुठेही मोठी मोठी ठेवायची नाही, कारण का जसं आपण टोमॅटो आणि कांदा यामध्ये टाकलो तर कुठलीच वस्तू वाटली जाणार नाही, फक्त मिक्स व्हायचं काम होतं. त्यामुळे हिरवी मिरची अगोदरच आपल्याला छान बारीक करून घ्यायची आहे. नंतर कांदा आणि भाजलेला टोमॅटो दोन्ही आपल्याला एकत्र टाकायचे आहेत आणि शेंगदाणे पण टाकायचे आहेत, पण इथं शेंगदाणे भाजून मी कूट बनवून ठेवलेला आहे, तेच मी अर्धी वाटी टाकलं. नंतर कोथिंबीर टाकलेली आहे आणि एकदम बारीक आपल्याला आता हे वाटून घ्यायचं आहे. हे काही बारीक होणार नाही कारण आपण यामध्ये कांदा आणि टोमॅटो टाकलेला आहे, फक्त मिक्स होतं, थोडंफारही वाटलं जाईल आणि एकदम बारीक पण आपल्याला करायचं नाही आणि मिक्सरला तर वाटायचंच नाही आहे. खलबतमध्ये वाटलं तर एक छान टेस्ट येतो यामध्ये.
तर थोडंफार थोडंफार आपल्याला मिक्स करून घेत हे वाटून घ्यायचं आहे. तर चटणी बनवून तयार झालेली आहे. अगदी कमी वेळामध्ये झटपट ही चटणी बनवून तयार होते आणि खाण्यासाठी तितकीच ही टेस्टी लागते. आणखीन आवडीनुसार आपण याला तडका पण देऊ शकता, पण मी तडका वगैरे काही देणार नाही, अशी डब्यात भरून ठेवणार आहे. वरून कच्चं तेल घालून खाल्लं तरी पण छान लागते आणि आपण जिरेचा तडका दिला तर आणखीन छान टेस्ट येतो यामध्ये. तर कलर बघू शकता तुम्ही, एकदम छान अशी टेस्टी चटणी म्हणून तयार झालेली आहे. तर खलबत वगैरे नंतर धुणार आहे, अगोदर जेवायला वाढते दीपकला. <laughs> तर दीपकला इकडं ज्वारीची भाकर आणि चटणी मी दिलेली आहे. यावरती थोडंसं तेल घातलं तर छान लागतं, पण त्याला सर्दी झालेली आहे, खोकला पण येत आहे, त्यामुळे दिलेलं नाही काही. अशी साधी सिंपल दिलेली आहे, सोबत ताक दिली आहे, कारण बिना ताकाचं कुणाचं जेवण होत नाही. तर तुम्ही म्हणत होता की ताई नाचणीची भाकर बनवते का, तर नाही ताई, मी फक्त ज्वारीची भाकर बनवते. सगळ्यांना ज्वारीची भाकरीचीच आवड आहे, तर ज्वारीची भाकर चपाती हेच बनत असतं. तर फळं घेऊन आलेले आहेत, म्हणजे आज शुक्रवारचा माझा उपवासही आहे. तर इकडे वटाण्याच्या शेंगाही आहेत, बोरेही तर रोजच आणलं जातं, पपई पण आणलेली आहे. तर यांना जेवायला वाढलेले, मी यांच्यासोबत बोरं वगैरे खायला घेतलं, पपई काही मी काढलेली नव्हती. तर आता हे जे पसारा झालेला आहे ते अगोदर काढत आहे. इकडे चहा ठेवलेला आहे मी, म्हणजे शुक्रवार पण आहे आणि फळं वगैरे खावंशी वाटत नाही उपवासा दिवशी. पेरू वगैरे होते ते पण मी वाटीत घालून ठेवलेलं आहे, काहीच खायचं मन नाही आहे, फक्त चहा पिणार आहे. आणि सगळे भांडे जे आहेत ना ते गोळा करत आहे मी, सगळं किचन आवरून घेते अगोदर, मगच पूजा मांडायला सुरुवात करणार आहे. म्हणजे गाऊनच होता अगोदर, मी आता फ्रेश झालेली आणि साडी घातलेली आहे, कारण आता मला पूजा मांडायची आहे. तर हा मार्गशीर्ष महिना चालू आहे, तर बऱ्याच ताईंचं गुरुवारचं लक्ष्मी व्रतही आहे आणि खूप सारे ताईंचं वैभव लक्ष्मी मातेचं व्रत पण स्टार्ट केलेलं आहे. आणि तुम्ही म्हणत होता की या महिन्यामध्ये गुरुवार पाच आलेले आहेत, तर तुमचं एकदम बरोबर आहे, योग्य आहे. कारण मीच म्हणलेलं होतं की गुरुवार या महिन्यामध्ये चार आलेले आहेत, कारण मला थोडंसं कन्फ्युजन झालं. मला असं वाटलं की अमावस्या दिवशी जो गुरुवार आहे ते काउंट केला जाणार नाही, त्यामुळे मी म्हटलं की चार गुरुवार आलेले आहेत. पण इथंही सगळेजण म्हणत आहेत की गुरुवार पाच आलेले आहेत, म्हणजे अमावस्या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे, थोडंसं लवकर करायची आहे, म्हणजे पाच वाजेपर्यंतच अमावस्या आहे असं म्हणत आहेत. पाचच्या अगोदरच आपल्याला पूजा वगैरे मांडायची आहे. पण एक गोंधळ झालेला आहे, गुरुवारी अमावस्या आहे, येळा अमावस्या आहे आणि आपल्याला गुरुवारची पूजा करायची आहे, पण दोन्हीकडे कसं करावं तेच चाललेलं आहे मी की कुणीकडे करू. आता बुधवारीच मला गावाकडे जावं लागेल, कारण भाजीपाला जे आहे ना बुधवारी आहे, सगळी येळामावशी तयारी अगोदरच्या दिवशीच करायची असते. भजी, भाकरी, आंबील, खिचडा, खीर हे सगळं बनवलं जातं आणि गावाकडे जाऊन मला ते बनवायचं असतं, कारण पूजालाही बनवायला जमत नाही, त्यामुळे मला तिकडे जायचं असतं बुधवारी. मग मी तेच विचार करत आहे की गुरुवारची पूजा कशी करायची, म्हणजे बुधवारी मी तिकडे जाणार आणि गुरुवारीच येळ अमावस्या आहे, तर सकाळी लवकर शेताकडे जायचं असतं, तर काय करू काय नाही. आणि खूप सारे ताई असंही म्हणत आहेत, म्हणजे आता सगळ्यांनाच असं झालेलं आहे, आता ज्यांच्या शेतं आहेत ते सकाळच्या वेळेतच लवकर जाणार. मग तेच म्हणत होते, आता माझी बहिणी करते, ती म्हणत होती की एखादी गुरुवार आपला चुकला मार्गशीर्ष महिन्यातला, पाच गुरुवारऐवजी आपण चारच पूजा केली, पाचवा गुरुवार जर कुण्याही निमित्तानं बघा अडचणी बी येतात, त्यामुळे जर चुकलेला असला तर आपण पुढच्या महिन्यामध्ये एखादी गुरुवार एक्स्ट्रा करू शकतो, काहीच प्रॉब्लेम येत नाही.
तर मीही तेच विचार करत आहे आणि तुम्हीही सांगा हे योग्य आहे की नाही. म्हणजे आता गुरुवारी काही अडीअडचण आली किंवा आपल्याला कुठं जायचं आहे, आता येळामोशा आलेली आहे, खूप अडचण आहे, होणार नाही, त्या दिवशी शक्यच नाही आहे, त्यामुळे मी पुढच्या गुरुवारी लक्ष्मी मातेचं पाचवी जे पूजा आहे ते करणार आहे. तर योग्य आहे का नाही ते नक्की सांगा मला, कारण आता यामध्ये पर्यायच नाही आहे काही. मला तिकडं जायचंही टाळता येणार नाही, जावंच लागेल गावाकडे, कारण वर्षाला एक वेळा वेळा अमावस्या येते आणि वर्षाला आम्ही जात असतो आणि बुधवारी जाऊन सगळं मला आवरायचं असतं, कारण पूजाला एकटीला जमणार नाही ते सगळं, म्हणून मला बुधवारी जावं लागतं, म्हणून पूजा करायला जमणार नाही. तर एक्स्ट्रा गुरुवार मी पूजा करणार आहे. तर आता मी मांडत आहे वैभव लक्ष्मी मातेचं पूजन. तुम्ही म्हणता की ताई कळशावरती नारळ ठेवायचं नसतं, हे चुकीची पद्धत आहे, तर मी आज ठेवणार नाही ताईंनो, जेही चुका केल्या ते तुम्ही मला सांगत जाता. तर आता मी ती चूक सुधारून घेत आहे. म्हणजे मला चांगलं वाटतं की नाही याचं काही घेणं देणं नाही आहे, तुम्ही तेच म्हणलेलं होतं. मला चांगलं वाटतं, छान वाटतं, कारण मी पहिल्या गो शुक्रवारी केलेलं होतं तसं, ते मी मोडलेलं नव्हतं, मला माहिती नाही ते केलेलं होतं, पण मी मोडलेलं नाही आहे, तसंच कळस्थापना करत गेले. पण कळशीवरती जे आपलं वाटी आहे त्यामध्ये सोन्या चांदीचा दागिना ठेवून पूजा करायची असते असं तुम्ही म्हणलेलं आहे, म्हणजे पुस्तकात पण लिहिलेलं आहे, योग्यच आहे ते. तर मी आता यावेळेस कळश ठेवत नाही. अशा प्रकारे मी कळशी भरून ठेवलेली आहे. कळशीमध्ये एक रुपयाचा नाणा, हळदी कुंकू आणि फूल हे वाहिलेलं आहे आणि खाती पानं मी ठेवलेले आहेत आणि प्लेट ठेवलेला आहे. आता यावरती मी तांदूळ भरून वाटी ठेवलेली आहे, अशाच पद्धतीने पुस्तकातही लिहिलेलं आहे. आणि सोन्या चांदीचं जे दागिना आहे, म्हणजे हे नवीनच करून आणलेलं आहे, मंगळसूत्रही जोडवे आहेत, मी तसंच ठेवलेलं आहे. त्याची पूजा मी करून घेतली. लक्ष्मीमातेचा फोटो ठेवलेले, वस्त्रमाळ वाहिलेले आहे. नंतर फुलाची माळ मी करून घेतली आणि जे नारळ आहे ते मी इथंच खाली ठेवणार आहे. म्हणजे आपण प्रत्येक शुक्रवारी जे कळस स्थापना करत होते मी, ते नारळ मी खाली ठेवून पूजा करणार आहे. आणि फुलाचा गजराही मी अशा पद्धतीने वाहिलेला आहे. तुम्ही म्हणत होता की ताई गुरुवारच्या पूजेला तेच नारळ घेते का, तर हो ताईंनो, तेच नारळ घ्यायचं जे आपण कळस्थापना पहिल्या गुरुवारी केलेली होती तेच नारळ घ्यायचं असतं आपल्याला. पाच गुरुवार, शेवटच्या गुरुवारी ते नारळ आपल्याला ओवाळायचं असतं. तर इकडे अशा पद्धतीने मी पानं ठेवले आहेत आणि जे नारळ आहे कळस्थापनेचं मी साईडला ठेवलेलं आहे, पूजा करून घेतलेली आहे. खाती पानं ठेवली त्यावर म्हणजे अगोदर हळदी कुंकू लावून घेतलं आणि सगळी पूजेची सामग्री मी ठेवलेली आहे. म्हणजे गुरुवारची वगैरे घ्यायची नसते आपल्याला पूजा केलेली, शुक्रवारसाठीच मी आणून ठेवलेलं आहे हे सगळं. प्रत्येक शुक्रवार तीच सामग्री मी घेत असते. नंतर गजलक्ष्मीचं रूप हत्ती मी ठेवलेले आहे. नंतर लक्ष्मीमातेचं जे मुकुट आहे अशा पद्धतीने मी समोर ठेवलं, म्हणजे कळस्थापना केल्यानंतर मी कळशाला लावत असते, पण आता कळस्थापना केली नाही म्हणून मी समोर ठेवलेलं आहे, पूजा करून घेतलेली आहे. आणि फळं, फळामध्ये पेरूच आणलेले होते तेच ठेवलेले आहेत मी. आणि हे जे भांडं आहे हे भरून मी फुलं ठेवले, त्यामध्ये पाणी भरून ठेवलेलं आहे, फुलं ठेवलेले आहेत, कारण गुलाबाचे फुलं वगैरे भेटले नाही जास्त, दोनच भेटलेले आहेत. आणि जे लाल फुलं आहे दासळ्याचं ते मी वाहिलेलं आहे देवीला. दासळ्याचं फुल, लाल फुल खूप अतिप्रिय आहे, गुलाबाचं ठेवा किंवा दासळ्याचं ठेवा, तेच वाहिलेलं आहे. नंतर सगळी फुलं मी अशा पद्धतीनं ठेवलेले आहेत. तर पूजा मांडणी झालेली आहे, समया ठेवलेल्या आहेत आणि आता रांगोळी काढत आहे. तुम्ही म्हणत होता की ताई रांगोळी थोडीशी वेगळ्या पद्धतीनं काढ, तर इथं रांगोळी तर मी वेगवेगळ्या पद्धतीनं काढीन पण दिसतच नाही ते. ते एक आहे गोंधळ आणि पायधुळीत पण होतं, कारण आता इथंच दार आहे, बघत असता तुम्ही. खूप मोठी रांगोळी काढली तर पायधुळीत येते ते, म्हणून मी छोटीशी समोर काढत असते. तर इथं अशा पद्धतीने रांगोळी काढलेली आहे. आणखी रात्रीचा स्वयंपाक वगैरे मला बनवायचा आहे, पण अगोदर पूजा मांडून घेते मी. कथा वगैरे वाचवायला थोडासा वेळ जास्त लागतो, नंतर बाहेर <laughs> दिवा वगैरे लावायचा आहे, म्हणजे पूर्णपणे अंधार पडलेला आहे आता. तर अशा पद्धतीने थोडीशी मी अशी रांगोळी काढलेली आहे. कलर भरणार आहे, कारण एक दोन व्हाईट अँड व्हाईट हे टाईल्स आणि रांगोळी पण एकदम व्हाईट अँड व्हाईट दिसूनच येत नाही. कलर भरलेला छान वाटतं थोडंसं. तर इकडे मी आरतीचं ताटही रेडी करून घेतलेलं आहे. समयामध्ये वाती वगैरे घातलेली आहेत, फक्त तेल घालायचं आहे, पण सगळं मी अगोदरच घेऊन बसलेले आहे, म्हणजे घडीघडा उठणं नको म्हणून तेल जे ही पूजेची सामग्री आहे सगळं घेऊन बसलेली आहे. नंतर विसराविसरी होते म्हणून अगोदर मी आठवण करून करून सगळी सामग्री जमा करते आणि मग पूजा करायला बसते. तर इकडे समयामध्ये मी तेल घातलेलं आहे. एक तुपाचा निरांजन मी घेतलेला आहे, म्हणजे वैभवलक्ष्मीचं पूजन असो किंवा गुरुवारचं लक्ष्मीचं पूजन असो, मी तुपाचा निरांजन लावत असते. जे घरचं बनलेलं तूप आहे तेच घेत असते. तर इकडे समय मी प्रज्वलित करून घेते, तुपाचा निरांजन लावते, आरत्या मी प्रज्वलित करून घेते, मगच मी कथा वाचवायला सुरुवात करणार आहे. आणि टिळक वगैरे मी म्हणजे कुंकू अगोदरच लावून घेतलेला आहे. तुम्ही म्हणत असता की ताई अगोदर तू चंदनाचा टिळा लावून घे मगच पूजा करायला बस, तर तुमचं एकदम योग्य असतं. कधी कधी माझ्याकडनं चुकामुका होत असतात, पण तुम्ही आज मार्गदर्शन करता, सांगत असता जिथं जिथं चुकते, कारण पूजा वगैरे करते वेळेस कुठलीही छोटीशी छोटी चूक होऊ नये म्हणून तुम्ही सांगता, मला छान वाटतं आणि सांगते जा. आज मी कुठली चूक केली ते पण सांगा, म्हणजे जसं तुम्ही म्हणलेलं आहे तशा पद्धतीने मी आज पूजा मांडणी केलेली आहे वैभवलक्ष्मी मातेची. म्हणजे नारळ वगैरे मी साईडला ठेवलेला आहे जे कळस स्थापनेचा आहे. तर बाहेर तुळशीला दिवा मी दीपकला दिलेला आहे, कारण आता लेटही झालेला आहे. मी कथा वाचून घेते, आणखीन रात्रीचा स्वयंपाकही करायचा आहे. तर धूप दिवा मी दिलेला आहे, दीपक लावून आलेला आहे. आता मी वैभवलक्ष्मी मातेचं पुस्तक घेतलेलं आहे. अगोदर हळदी कुंकू लावून मी पूजा केलेली आहे, दर्शन करून घेतलं. आणि लक्ष्मी मातेचे जे आठ स्वरूप आहेत त्यांची आपल्याला हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे, मनोभावे दर्शन करून घ्यायचं आहे, मगच कहाणी वाचवायला आपल्याला सुरुवात करायची आहे. तर या तर मग सगळेजण लक्ष्मी मातेची कथा ऐकायला. तर कथा वाचून झालेली आहे. देवीला मी साखर ठेवलेली आहे, म्हणजे मी नैवेद्य बनवणार आहे, पण आणखीन थोड्या वेळानं, म्हणजे स्वयंपाक करायला सुरुवात केली की अगोदर नैवेद्य बनवून मी देवीला नैवेद्य दाखवते, पण अगोदर मी साखर ठेवलेली आहे आणि आरती करून घेत आहे. तर वैभवलक्ष्मीची आरती करून झालेली आहे. मनोभावी देवीचं दर्शन करून घेऊ आणि मग मी स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. तर तुम्हीही सगळेजण वैभवलक्ष्मी मातेचं दर्शन करून घ्या, जी ही तुमच्या मनात इच्छा आहे देवीला सांगा, निश्चितच देवी सगळ्या इच्छा पूर्ण करते. तर देवीचं दर्शन करून घेतलेलं आहे. आता कापूर लावून घेऊन मी वाळून घेतलं, कारण दीपक बाहेर गेलेला होता, दिवा वगैरे लावला आणि बाहेर गेलेला होता, म्हणून मीच आरती करून घेतली. कापूर वगैरे लावून मी वाळून घेतलेला आहे, आत्ता आलेला आहे. तर दीपक इकडं देवीची आरती करून घेत आहे, दर्शन करून घेत आहे. तर असो आता यासोबत या व्हिडिओला इथं सेंड करत आहे. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye, take care.